नेत्यांचं करायचं काय? खाली मुंडक्यावर पाय. राहुल गांधीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या अनिल बोंडेंचं धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भाजप नेत्यांचा धिक्कार असो. महिला काँग्रेसचं महिला काँग्रेसचं राहुल गांधी जैसा हो. राहुल, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि लातूर जिल्हा महिला कॉंग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या देशाचं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व राहुलजी गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड आणि अनिल बोंडेंचा महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो. या भाजप नेत्यांचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. या निमित्तानं आज महिला कॉंग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. ज्या घराण्यांची त्यागाची भूमिका आहे, ज्या गांधी घराण्याने या देशासाठी त्याग केला, बलिदान केलं, त्या घराण्यावर वारंवार असे वक्तव्य करणे, राहुलजी सर्वसामान्यांच्या हृदयात आहेत, तुमच्या बोलण्यानं काही फरक पडणार नाही. मात्र तुम्ही त्यांची प्रतिमा कुठं तर डॅमेज करण्यासाठी जर असे वक्तव्य करत असाल तर ही महाराष्ट्रातली महिला कॉंग्रेस तुम्हाला रस्त्यावर उतरू देणार नाही. आपल्या माध्यमातून आम्ही आपल्याला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो हे देवेंद्र फडणवीस दादा, लक्षात घ्या, हे महाराष्ट्राची महिला कॉंग्रेस आपल्याला असे जर वक्तव्य करणार असाल, अहो तुम्ही महिलाची सुरक्षितता करू शकत नाही. दररोज उठले की महिलांवर अत्याचार आहेत, दररोज महिलांवर बलात्कार आहेत. आम्ही तुम्ही त्या राहुल गांधीवर, अरे जे वर थुकतंय ना त्याचा थुका आपल्याच अंगावर असतो. तुमची लायकी आहे का राहुल गांधी बद्दल बोलण्याची? या निमित्तानं आम्ही लातूर जिल्ह्याची महिला कॉंग्रेस सर्वजण आम्ही रोडवर उतरून त्यांचा निषेध करतो, भाजप नेत्यांचा निषेध करतो. राहुल गांधीवर बोलणाऱ्यांचा आज जर यापुढे असे काही वक्तव्य झाले तर महिला कॉंग्रेस शांत बसणार नाही, हे मी या मीडियाच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छिते.